कोकण आणि कोकणातली भूते ही खूपच फेमस. मला आठवते, जेव्हा पण मी सुट्टीत मामाच्या गावाला जायचे, आम्ही सगळी भावंडं रात्रभर बसून एकमेकांना भूताच्या गोष्टी सांगत असू. प्रत्येकजण त्यांनी ऐकलेल्या, त्यांनी वाचलेल्या आणि काहींनी अनुभवलेल्या ही प्रसंग सांगत असायचे. आम्ही घरातल्या खळ्यात बसून हा कार्यक्रम करत असू. त्यातच आमच्या काही गोष्टी ऐकून आजोबा, आजी तसेच शेजारच्या घरातले कोणी त्यावेळेला तिथे बसलेले असेल तर तो व्यक्तीही त्याचे अनुभव सांगत असे. मग गोष्टी खूपच रंगायच्या आणि ऐकताना अजून मजा यायची. असंच एक दिवस आजीने आम्हाला सांगितलेली एक गोष्ट मला चांगलीच आठवते. ती अशी की माझे आजोबा त्या काळी कामानिमित्त मुंबईला असायचे. तेव्हा आमचं गावाचं घर खूप मोठं होतं. शाळेचा वर्ग भरतील एवढं. पण घरात मात्र तेव्हा आजी, पप्पा आणि काकाच राहायचे. पप्पा आणि काका खूप लहान होते. तेव्हा शेजारची एक मुलगी आजीसोबत रात्री झोपायला येत असे. तेव्हा घड्याळही नव्हती, त्यामुळे नक्की किती वाजले हे कळणे कठीण. तेव्हा आमच्या घराच्या पाटल्या दाराला एक आंब्याचे झाड होते. खूप आंबे धरायचे त्या झाडाला आणि ते खूप खूप गोडही असायचे. त्यामुळे वाडीतल्या सगळ्यांची नजर त्या झाडाकडे असायची. पण आजी उठेपर्यंत खाली पडलेले आंबे कोण ना कोण घेऊन जात असे. मग तिला खायला मिळायचेच नाहीत. म्हणून एकदा तिने पहाटे पहाटेच उठून आंबे गोळा करून आणायचे असे ठरवले. ती तशी लवकर उठली आणि खिडकीतून बाहेर बघितलं तर तिला उजडलं असं वाटलं. मग तिने शेजारी झोपलेल्या मिनूला, जी तिच्याबरोबर झोपायला यायची, तिला पण उठवलं आणि बोलली, मिनग्या उठ, उजाडलंसं वाटतं, चल कोणी येऊच्या आधी आंबे गोळा कर करून आणूया. मग काय, मिनू पण उठली. पप्पा आणि काका दोघे गाढ झोपले होते. दोघी पाटल्या दाराला गेल्या. आजीने हळूच दाराला बाहेरून कडी लावली. बाहेर थोडा उजेड तर दिसत होता. दोघी आंब्याच्या झाडाजवळ गेल्या तर भरपूर आंबे पडलेले होते. दोघी त्या वेचत चाललेल्या. त्यांच्या ओटी भरली तरी आंबे काही संपत नव्हते, अजून पडत होते. इतक्यात आजीला काठीचा आवाज आला आणि जणू काही त्यावर कोणी घुंगरू बांधले असतील अगदी तसा. आजीने आवाज ऐकला, पण आंबे वेचण्याच्या नादात तिने दुर्लक्ष केला. परत आवाज आला. आता मात्र आजी सावध झाली, कारण आंबे सुद्धा जास्तच पडत होते. तिने मिनू घाबरेल म्हणून, मिनग्या चल, मॉप झाले, उद्या येऊया असे बोलून पाटल्या दाराची कडी काढली आणि दोघी आत आल्या. तसा तो घुंगरूचा आवाज हळूहळू कमी होत गेला. आजीने आंबे टोपलीत टाकले आणि हातपाय धुवून अंथरुणात झोपली आणि मिनूला म्हणाली, मिनग्या मेल्या उजडेला नाही अजून, मध्यरात्र हा.
चांदण्या पडलेल्या म्हणून उजळल्यासारखं वाटलं. ती त्याची वाट होती आणि आपण त्या वाटेवर आंबे गोळा करीत होतो म्हणून आंबे पण माप पडत होते. नशीब आपलं चांगलं, माका सुचला, नाहीतर आपलं काय खरं नव्हतं. आमच्या घराच्या पाटल्या दाराच्या आंब्याकडून देवचाराची जाण्याची वाट होती. म्हणजे आत्ताही आहे. आणि ह्या दोघी त्याच वाटेवर आंबे गोळा करीत होत्या. त्यामुळे त्याची वाट अडली गेली. त्याने दोन वेळा इशारा केला, पण आजीचं नशीब चांगलं की ती दुसऱ्या इशाऱ्यावर सावध झाली. असं म्हणतात, देवचार हा गावाचा राखणदार असतो. हातात घुंगराची काठी, गुडघ्यावर धोतर, सुडेल शरीरयष्टी आणि डोक्यावर पगडी हा पेहरावात तो मुख्यतः आढळतो. काही वेळा सरपटणाऱ्या प्राण्यांच्याही रूपात त्याचे दर्शन होते. असे म्हटले जाते, कोकणातल्या प्रत्येक गावात एक महापुरुष आणि एक ग्रामदेवतेचे मंदिर असतेच. या दोन्ही मंदिरामधला रस्ता म्हणजेच देवचाराचा जाण्याचा मार्ग. गावाच्या एका वेशीपासून दुसऱ्या वेशीपर्यंत असा ह्याचा एक ठराविक मार्ग असतो. त्या मार्गात कोणी अडथळा आणला अथवा काही चुकीच्या गोष्टी करण्याचा प्रयत्न केला तर तो त्याची योग्य ती शिक्षा देतो. एखादा वाटसरू वाट चुकला तर त्याला योग्य ती दिशा देण्याचं काम हे देवचार करतो. शक्यतो तो कोणालाही हानी पोचवत नाही, पण जर कोणी त्याच्या वाटेला गेलं तर त्याची गयही तो करत नाही. खरं खोटं देव जाणे.